आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
2 December 2024 रोजी भुसावळ शहरातील शिवशक्ती कॉलनी परिसरात राहणारे अनिल हरी बराठे यांच्या घराची मागील लोखंडी खिडकी तोडून घरातील 33 तोळे 5 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने व रोख 2,60,000 रुपये रोख असा एकूण 28,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी झाला होता. या घटनेबाबत भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कर्जबाजारी झालेल्या जावयाने आपल्याच सासऱ्याकडे घरफोडी केल्याचे पोलीस तपासात उघडकीस आले. गुप्त बातमीद्वारे माहिती मिळाली, त्या अनुषंगाने जावई राजेंद्र शरद झांबरे, राहणार फेकरी, तालुका भुसावळ यास भुसावळ शहरातून ताब्यात घेऊन त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला याबाबत घरफोडीचा गुन्हा उघडकीस आला आहे. तपासांती फिर्यादीच्या जावयानेच हा घरफोडीचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक Mangesh Jadhav, police head constable Vijay Nerkar, Nilesh Chaudhari, Raman Surankar, Umakant Patil, police Naik Patil, police constable Prasad Pardeshi, Bhushan Chaudhari, Rahul Wankhede, Yogesh Mali, Javed Shah आदींच्या पथकाने हा गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.